असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण आताच इकडे आलेले आहेत सुपरस्टार दिग्दर्शक केदार शिंदे. म्हणजे काय, ज्यांनी सुपरस्टार घडवले आणि ज्यांचा मागचा cinema super duper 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 hit होता. प्लीज सर बसा. आपल्याकडे आहेत Chota pudhari, ज्यांना खांद्यावर घेऊन सगळे नाचलेले आहेत गाण्यामध्ये, आणि ते आता खांद्यावर बसलेले आहेत लोकांच्या, असे घनश्याम.
डोक्यावर.
ओ, डोक्यावर बसले हे आता काय तुम्हाला माहिती.
इथं पण बिग बॉस आठवतोय.
मी कंट्रोल केलंय खूप स्वतःला आज.
<laughs> येस,
माईक मध्ये, माईक मध्ये आवाज जायचा नाही.
<laughs> आवाज फार कमी आहे का तिचा?
मला गरज नाही माईकची.
हो.
माईकची गरज नाहीये, कारण ते सगळं बोललेलीच आहे. खांद्याचं तिने डोकं केलेलं आहे. जान्हवी आपल्या बरोबर आहे आणि आपल्या बरोबर आहे टॉपचा किंग suraj chavhan. येस, चला चला, बसून घ्या, बसून घ्या.
अच्छा.
म्हणजे नुसतं बसा, बसून घ्या, दुपारची वेळ आहे ना. या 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 ये ये, कुठे बसतोस?
ठीक आहे.
येस, डन, बसा बसा.
बस बस.
येस, सो आता अत्यंत एक एनर्जेटिक गाणं सादर झालेलं आहे, वाजीव दादा हळदीचं गाणं. आणि मला गॅरंटी आहे की ह्याच्यानंतर जे काही हळदीचे समारंभ होतील त्यामध्ये हे गाणं धुमाकूळ घालणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त असं कुठेतरी मोठं ड्राईव्हला वगैरे जातोय, काहीतरी एनर्जी पाहिजे, झोप येते, तेव्हा झोप उडवायला हे गाणं येणार याची खात्री आहे. हे गाणं डोक्यात आलं ते केदार सरांच्या, त्यांनी ठरवलं चंदन कांबळे यांच्याकडनं गाणं करून घ्यायचं, तर त्याच्याबद्दल सांगा सर.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. <clears throat> चंदन कांबळे हे काही नवीन नाव नाही आहे आपल्या marathi संगीत क्षेत्रामधलं, कारण इतकी सुपरहिट गाणी त्यांनी दिलेली आहेत.
अजिबात.
त्यात लखाबाई तर फारच फारच प्रसिद्ध गाणं आहे, त्याच्या आवडीचं गाणं ते.
माझ्या आवडीचं गाणं.
आमची प्लेलिस्ट बदलायला चालली आहे सध्या. आमची दिलात zapuk zupuk, लखाबाई अशी आमची प्लेलिस्ट आहे आता सध्या. सो चंदन कांबळे या व्यक्तीबरोबर काम करताना अत्यंत आनंद अशासाठी झाला, कारण चित्रपटाच्या एका ज्या टप्प्यावर हे गाणं येतं ना, तिथे चित्रपट फारच भरधाव वेगाने पुढे जाण्याची गरज होती.
येस.
आणि ते भरधाव वेग कधी येऊ शकतो, जेव्हा अशा पद्धतीचं गाणं जे एनर्जेटिक असेल त्याचं.
येस.
आज तुम्ही गाणं ऐकताना जेवढे आनंदी असाल, ते पहिल्यांदा ऐकताना मी पण आनंदी होतो. फक्त याचं कळत नव्हतं की हे सगळं पिक्चराईज करण्यासाठी कशा पद्धतीने करायचं. दोन रात्रभर, दोन रात्र,
दोन रात्री हे पूर्ण,
2 लाख.
आणि तू जागा होतास,
मी पूर्ण
मी बी जागा होतो.
तू तर जागाच होतास रे, तुझ्यामुळे मी जागा होतो.
मी जागा होतो.
तर दोन रात्र चेतन चेतन नावाचे आमचे कोरिओग्राफर आहेत आणि त्यांचा जो ट्रूप होता, जवळजवळ 250 लोकांनी या चित्रकरणामध्ये भाग घेतलेला आहे.
येस.
मजा आहे. या आजपर्यंत 2 टीजर्स, 2 गाणी, एक ट्रेलर आणि हे गाणं आणखीन उत्सुकता वाढवेल अशी मला खात्री वाटते.
आणि आता असं चढत चढत जातंय असं मला वाटतं. टीजर, मग गाणं, मग त्यानंतर ट्रेलर आणि आता हे गाणं आलंय. असं एक, हा सूरज, तुला रात्रभर जागा ठेवलं रे सरांनी.
हळदीचं गाणं. हळदीचं.
हा?
सरांनी 2 दिवस मला जागा ठेवलं.
2 दिवस जागा झोप उडवली होती, पण आता
झोपायचं नाही, फक्त आता डोक्यात एकच आहे, काम मस्त करायचं, सुपर डुपर zapukzupuk हिट करायचं.
क्या बात आहे. म्हणजे अजूनही त्या दिवसापासून जी झोप उडवली ती झोप उडवलेलीच आहे. मी या सर म्हटले जागा होतो मी, तर माझा या गाण्यामध्ये अगदी छोटासा भाग होता, पण ती एनर्जी जी काय होती, मी मगाशी सांगत होतो, मी पुण्याहून शूट करून तिथे गेलो रात्री आणि रात्री 75-80 वर्षाच्या एक आजीबाई या गाण्यावर नाचत होत्या आणि त्या या गाण्यामध्ये पण आहेत सर म्हटलं जसं.
हा, म्हणजे कारण आपण तिकडची लोकल जी लोकं असतात, जे क्राऊड म्हणून आपल्याला पाहिजे असतात, त्यांना आपण बोलवतो आणि वेगवेगळ्या वयोगटाचे पाहिजे होते.
हा.
लहान मुलं पण होती आणि असे वयोवृद्ध पण होती.
येस.
पण त्या 80 वर्षाच्या ज्या आमच्या आजी होत्या, ज्या उत्साहाने नाचत होत्या, म्हटलं गाणं हिट आहे.
आजी. <laughs> गाणं हिट आहे. आणि याच्यामध्ये आता इथे भांडण करताना दिसले Chota pudhari आणि जान्हवी, पण ते या गाण्याच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. तर त्याच्याबद्दल सांग जान्हवी.
अगदीच खूप मज्जा आली गाणं शूट करताना. कदाचित सर आपण रात्री 11:30 वाजता शूट करायला घेतलं ना हे गाणं, म्हणजे आमची एंट्री स्पेशली.
Yes.
सो खूप थकलेलो होतं, कारण की मी स्वतः एक शूट करून मग पोहोचलेले तिथे. पण जेव्हा गाणं लावलं तेव्हा म्हणजे आमच्या कोरिओग्राफर्सना म्हणायची गरजच नाही लागली की एनर्जी लावा, एनर्जी लावा, कारण गरजच नव्हती. सगळे फुल एनर्जीनेच नाचत होते आणि खूप धमाल आली, खूप मजा आली. अगदीच सूरज करू म्हणजे खरं सांगायचं तर अपेक्षा नव्हती की तो इतकं सुंदर काम करेल. पण जेव्हा ट्रेलर बघितला मी पूर्ण सिनेमाचा, माझ्या डोळ्यात पाणी आलं की म्हणजे तेव्हा कळलं की सूरज काहीही करू शकतो. आणि I feel very proud की त्याने इतका सुंदर सिनेमा केला. अगदीच म्हणजे त्याचं सगळं क्रेडिट सरांनाच जात आहे. सरांनी त्याच्याकडून करून घेतलंय, करून घेणं खूप गरजेचं होतं. आणि सूरजने खूप कमाल काम केलंय, माझ्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः. आणि मला आता उत्सुकता फक्त 25 एप्रिलची आहे की मी कधी हा सिनेमा बघतीये. सो खूप धमाल आली एकंदरीत.
येस, घनश्याम जी आप कोई बोलेंगे?
जरूर जरूर.
दोन्ही marathi.
हाँ.
हां, तर खरं तर सिनेमा तर बघितलाच, म्हणजे ट्रेलर बघितलाय, टीजर सुद्धा बघितलाय, काही बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाची आतुरता वाढलेली आहे. आणि सूरजचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत, पण प्रत्यक्षात मी सुद्धा सूरजचा प्रवास बघितलेला आहे. आणि जान्हवी मॅडमनी जसं सांगितलं की सूरज काही करू शकतो, तर त्याला त्याच्या आत्मविश्वासाला आणि त्याला सल्यूट. पण केदार सरांनी जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतलाय ना, बाप रे बाप, आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे, 25 एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी. आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो एनर्जी लावा असं एकदाही कोरिओग्राफरला म्हणावं लागलं नाही. गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ॲटोमॅटिक लागत होती. गाणं हिट आता बघितलं ना तुम्ही, आत्ताही सुद्धा ॲटोमॅटिक ते हालचाल डान्स होतोय आणि खूप छान सूरजने सिनेमा केलाय. बाप, एकदा आता 25 एप्रिल झालं ना, इथून पुढं फक्त थिएटरमध्ये दिसेल ते झापूक झुपूकच.
मला वाटतं दुसरी उत्सुकता तुला ही पण आहे. नाही नाही, ते काय
पुढाऱ्यांना टाळ्यांशिवाय काय होत नाही ना.
बरं बोललाय, टाळ्या वाजवा.
पुढारी आहे, टाळी वाजलीच पाहिजे.
हा, एक्झॅक्टली.
वाजलीच पाहिजे.
फक्त याचं शूटिंग करताना गंमत आली होती, बाकी सगळे ठीक होते, पण याला मात्र खांद्यावर उचलून घ्यावं लागलं, कारण तो माझ्या फ्रेममध्येच दिसत नव्हता.
दिसलाच नसता ना रे.
तो आमचा अभिषेक बिचारा, त्याच्यासाठी मी त्याला सांगितलं, म्हटलं याला खांद्यावर उचलून घे.
त्याच्या खांद्यावर बी घसरलेलं.
पण मी माझ्या उभ्या आयुष्यात कुणाच्याही खांद्यावरती बसलो नाही, त्यात माझ्या वडिलांच्या सुद्धा खांद्यावरती बसलो नाही. पण केदार सरांनी जो खांदा दिला त्या खांद्यावरती मी आत्मविश्वासाने बसलो.
तोच दुखावला बघ, तोच दुखावला, तोच खांदा दुखावला.
हा, नाही नाही, तो दुखवला, तो दुखो किंवा ना दुखो, पण केदार सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो. म्हणजे मी सरांना मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही आणि सरांसाठी मी चुकीचा म्हणून
मला या बोलण्यातनं एवढं दिसतंय केदार सर की पुढच्या पिक्चरची ऑडिशन त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो, तर मला म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक, सिनेमा, सिरियल काय करणार आहेत का?
हा
म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे 10 दिवस झोपणार आहे, हा रिलीज वगैरे झाला, पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर.
मी
तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा.
हा
तर म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो, जेणेकरून उठल्यानंतर तुझा चेहरा बघ.
हा
जर काय म्हणले झोपणार मी डायरेक्ट 10 दिवसानंतर. मी त्यांना म्हणलं सर झोपा, पण माझा फोटो घेऊन झोपा, जेणेकरून आमच्यासारखे नवोदित कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसेल की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचंय.
हा
हा,
सर सिनेमे करणं बंद करतील.
हा
अरे इतका वाईट नाही
त्याला यांचं बिग बॉस सुरू झालेलं आहे. आणि
जगातला हा पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची
बॉस चालू झाले.
TRP साठी काय काय करताय जान्हवी मॅडम.
सोडायची.
गप्प बसा. काय काय काय?
चला एक काय माहिती ना,
जगातला पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची म्हटलं आणि पिक्चर मध्ये काम करायचं, नाहीतर त्यांना खुर्ची सोडायची नसते. तर असं सूरज यार टेन्शन
नाही, खुर्ची सोडणार नाही, खुर्चीवर सिनेमा काढा म्हणतोय डायरेक्ट, खुर्ची महाराष्ट्रामध्ये.
चला चला माईक तिकडे द्या, माईक त्यांना द्या, माईक द्या
मी तर सांगतो,
हा सूरज
त्यांना.
एक जनरल आठवण करून देतो की zapukzupuk या सिनेमासाठी आपण इथे
भाई माईक घ्या.
आणि त्यात suraj chavhan आहे, जनरली आठवण करून देतो, त्यात suraj chavhan आहे.
त्यात suraj chavhan आहे. आता एक सेकंदासाठी मला लक्षात येईना मी कुणावर काम केलं होतं. पिक्चर मी छडी मारली ती नक्की कोणाला मारली, तर या suraj chavhan यांना मारलेली आहे ती छडी आणि वाजीव दादा हे गाणं याच्यासाठी आपण भेटलेलो आहे. आणि ते महाराष्ट्रभर, जगभरात, भारतभर, जगभरात ते पसरावं अशी म्हणजे आम्हाला खात्रीच आहे की ते पसरणार आणि वाढणार. सूरज, काहीतरी गुलीगत बोलून दाखव यार. आता मला तर टेन्शन जे तुला दिसतंय ना की 25 एप्रिल पासून आपला सिनेमा येतो, टेन्शन वगैरे, हे मी पहिल्यांदा बघितलेलं आहे.
मी आजपर्यंत टेन्शन कधी घेतलं नाही आणि घेणार बी नाही.
सर घेणार बी नाही, पण आता सगळ्यांना विचारतो तुझ्या चेहऱ्यावर जरा
टेन्शन मागाशीच आलतं फक्त मला ती आयडीच माझ्या.
कशाचं
आयडीचं.
हे वेगळीच वेगळीच.
कारण कसं आहे माहिती आहे का, पहिले माझी टिकटॉकला मिलियनची आयडी होती आणि मी बिगारी म्हणून कामाला गेलतो. मला माहितीच नाही, त्यांनी माझा नंबर घेतला आणि म्हणला तुम्हाला असं असं काहीतरी देणार नाही आम्ही, तुम्ही फक्त पासवर्ड द्या तुमचा. असली बेकार हॅक केली आयडी, मी तो डबाच फेकून दिला आणि डोळ्यातनीच पाणी मला. इतकं कष्ट केलेलं फल वाया गेलं, मला नाही आवडत ती. इतकं लढलो इतकं लढलो, देवीपाशी गेलो आणि हात जोडला, आई मरे माता आता तूच मला उभं कर. मग त्यांनी परत एक आयडी खोलली, मग खसलो नाही, मग उभं राहिलो, मग मोठा स्टार बनलो असं यार.
स्टार स्टार म्हणणार आणि 25 एप्रिल नंतर सुपरस्टार म्हणणार.
सुपरस्टार.
तुला माहिती का लोक घाबरतात आता. हा, तू सुपरस्टार म्हणून येणार याची भीती सगळ्यांच्या मनामध्ये दाटून आलेली आहे. तर आता काही प्रश्न कोणाला काही विचारायचे असतील तर विचारा. नाही, मनात खूप प्रश्न असतील, मनात खूप प्रश्न,
नाही आता ते बोलणारच नाही.
प्रश्नच नाही आहेत,
सगळ्या प्रश्नांची उत्तर आधीच दिली
प्रश्नच नाही.
प्रश्नाची उत्तरं
आहेत आपण.
आपण खूप उत्तर दिली.
मिळाली.
माईक हवाय? Yes, mic.
बोला माहिती
मस्त झालंय गाणं, धमाल झालंय आणि छान वाटतं तुम्हाला सगळ्यांना एकत्र बघायला. सो तुम्ही तिघंही सांगा की पुन्हा म्हणजे बिग बॉसच्या घरानंतर, अर्थात मध्ये तुम्ही भेटलाच होतात एकमेकांना, पण त्यानंतर या गाण्यानिमित्त आणि ते सुद्धा केदार शिंदे सरांचाच सिनेमा, या निमित्तानं एकत्र येणं हे सगळ्याच किती गोड होतं, काय होतं?
बोल बोल.
तू बोलते का?
नाही नाही, बोल बोल.
नाही, ते सरप्राईज बद्दल सांग जरा.
हा तेच सांग.
हा.
आता लितेश सर कसं आलं लॉन्चिंगला माझ्या टेलरला, मला डायरेक्ट धक्का दिला आणि आम्हाला अख्खं लितेश सरच धक्का द्यायचं बिग बॉस मध्ये बी. तर मला माहितच नव्हतं की गिफ्ट माझ्यासाठी लितेश सर माझं येणार नाहीत लॉन्चिंगला, मला माहितच नव्हतं.
शडी
आणि कोणी मला सांगितलं बी नाही सरांनी, अभिदारांनी की लितेश सर येणार नाहीत. परत एक सातार व्हायला गेलं तर लितेश सर, त्यांनी मुला लिव केला बघितला असेल तुम्ही अख्ख्यांनी. छोटा मुलगा म्हणला तुम्ही सूरज चव्हाणच्या पिक्चर मध्ये काम केलेलं असं तसं बोललेलं.
हो.
त्या सरांनी मग केदार सरांना का त्या सरांना हिरे पाठवला, मग मला पाठवला, मी माझ्या आयडीला सोडला. तर मला किती आनंद आहे की लितेश सर बोललं ती शब्द पुरा केला, ती लॉन्चिंगला आलं. तर आता तसंच झालं की ह्या गाण्याला मला माहीतच नव्हतं की माझ्या बिग बॉसची टीम माझ्या गाण्यात येणार नाही. तसंच ह्यांनी बी धक्का दिला, माहीतच नव्हतं. मी जेवायला गेलो तेव्हाच ही आली, मी इतका खुश झालो ना,
मग पाहिल्यावर काय वाटलं तुला? बरं झालं, छान वाटलं.
खूप खुश.
मग मी लय खुश झालो, मी नाचायलाच लागलो.
नाही, त्याच्या डोळ्यातच डोळ्यातच पाणी आलं तेव्हा सगळ्यांना बघून आणि मजा आली.
हा
तसं
हा, तो जेवत होता आणि त्याच्यानंतर मला आठवतं की ते एकतर तो सूरज जेवताना अत्यंत आरामात जेवतो. मी त्याला 100 वेळा सांगितलं की माझ्याबरोबर जेवायला बस, पटपट पटपट.
मला ना सर काय करायचं, मी जेवाय बसलो, सर थांबा ना वाईस, काय काय करताय, पोटात पाण्याचं बघू का नको.
तर त्या दिवशी जेवण जेवताना ही सगळी गँग एकत्र बसली होती.
ते काय करायचं?
मग त्याच्यात वैभव होता, इरिना, पुरुषोत्तम दादा होते आणि तिथे हा पुढारी पण होताच आणि जान्हवी. या पाचही जणांनी ज्या पद्धतीने इतकं प्रेमाने आपलेपणाने या गाण्यामध्ये सहभाग घेतलाय, thank you very much यार तुम्हा सगळ्यांना.
खरंच माझ्या गाण्यात आल्याबद्दल मनापासून.
अरे क्या बात है, व्हेरी गुड.
आपला सिनेमा आहे आपला.
आपलंच आहे.
जान्हवी, तुला जेव्हा कळलं होतं पहिल्यांदा की आता हे असं शूट होणार आहे वगैरे, काय रिएक्शन आणि काय?
हो. एकच फोन आला मला आणि मी सगळं कॅन्सल केलं की ही ही डेट आहे, या या डेटला आपण असं असं सूरजचं गाणं आहे हळदीचं, त्या गाण्यात तुम्हाला एंट्री करायची आहे. मग मी कसलाच विचार नाही केला, म्हणलं हो सूरजचं गाणं आहे आणि केदार शिंदे सरांचं फिल्म आहे, सो नाही म्हणणं प्रश्नच येत नाही ना, अगदीच इतका गोल्डन चान्स कोण सोडणार आहे. सो लगेच हो म्हटलं आणि लगेच तरीही काही कोणी कॉन्टॅक्ट केला नव्हता सूरजला की आम्ही आहोत, आम्ही येणार आहोत, काही नव्हतं,
मला कोणी सांगितलंच नव्हतं.
शेवटपर्यंत आम्ही कोणीच बोललो नाही की येतोय म्हणून.
सांगितलंच नाही. आणि आल्यावर सरप्राईज होतं त्याला आणि त्याला खूप आनंद झाला. जसा तो बिग बॉसच्या घरातही होता तसाच तो अजूनही तसाच आहे, साधा भोळा, अजूनही त्याचे पाय जमिनीवरच आहेत. त्यांनी खूप मोठी कामं केली. आता तर फिल्म येते यार एवढी मोठी. सो ट्रेलर बघून पण मला खूप आनंद झाला आणि धमाल केलेली आम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, आमचं शूटिंग झालं गाण्याचं, त्याच्यानंतरही आम्ही नाचत होतो. म्हणजे अख्खा क्राऊड, इतकं गाणंच ते एवढं जबरदस्त होतं. सो
ते आम्हाला शिकवाय आलते ना, ती बी दमली नाही, कारण suraj chavhan दमत नाही, नाचाव
हो, कोणीच नाही.
ओ सूरज
त्याच्याकडे बघूनच अर्धी एनर्जी त्याच्याकडूनच येते.
नाही, खोटं बोलत नाही.
हा.
माझी ही अख्खी बाजू एक अख्खी गिरती, असं वाटत होतं करू का नको करू, पण मी काय म्हणलं, दुखलं तरी चालन, पण गाणं टॉपच झालं पाहिजे, नादच
It's very
नाही, आता टॉपचंच गाणं झालेलं आहे आणि या गाण्याच्या निमित्ताने खूप वेगवेगळे, म्हणजे हेमंत आपल्याला नाचताना दिसतोय, जुईचं लग्न होतंय असं दिसतंय, सूरज नाचताना दिसतोय, असे बरेचसे प्रश्न.
करायचा.
म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदाच ते गाणं बघितलं, पण त्याच्यानंतर बघितल्यावर खूप प्रश्न येणार आहे आणि तुम्ही खूप प्रश्न विचारणार आहे. मला खात्री करून उत्सुकता वाढवणार सुद्धा गाणं आहे. म्हणजे जेवढं नाचायला लावणार आहे तेवढंच, अरे म्हणजे काय आता ट्रेलरमध्ये वेगळं दिसत होतं हे, आता हे एकदम वेगळे लोक कसे काय आले, कुठून आले वगैरे, अशी गंमत आहे. तर त्याच्याबद्दल काहीतरी सर.
नाही, काय आहे की आपण एक गोष्ट जेव्हा सादर करतो त्याची क्युरिओसिटी बिल्टअप व्हायची गरज आहे.
Yes.
जिओ स्टुडिओजकडे बरोबर केदार शिंदे प्रॉडक्शन्सनी ही फिल्म समोर आणण्याचं ठरवलं तेव्हा त्याचं प्रमोशन प्लॅनिंग पण त्या पद्धतीचं झालं होतं. जेवढे धक्के आता हळूहळू हळूहळू त्या अगदी 2 टीझर, त्याच्यानंतर ट्रेलर, आता 3 गाणी झाली आहेत.
Yes.
पहिलं zapuk zupuk जे Solo होतं, त्याच्यानंतर पोरांचा बाजार उठलामध्ये तिघं जण होते आणि आता या गाण्यामध्ये आणखी तिघं जण वेगळेच दिसत आहेत.
Yes. Solo. Yes.
तर ही जी क्युरिओसिटी आहे ही बिल्टअप व्हायला पाहिजे.
हां.
कारण काय आहे की आपण जेव्हा तिकीट काढतो ना तेव्हा या सिनेमामध्ये काय आहे आणि आपल्याला काय बघायला मिळतं याची क्युरिओसिटी बिल्टअप झाली तरच त्या तिकिटाचे पैसे वसूल होतात. आणि आपल्या खूप घामाचे आणि कष्टाचे पैसे आहेत आणि मला मला नेहमी याचं प्रेशर येतं की आपण जेव्हा कलाकृती सादर करतो तेव्हा त्या लोकांना, त्या प्रेक्षकांना इतकं गृहीत धरून उपयोगाचं नाही, त्यांना सरप्राईज करण्याची गरज आहे आणि ते सरप्राईज झाले तरच थिएटरकडे येणार आहेत.
नक्कीच. नाही. येस.
सो आता वाट बघायची 25 तारखेची.
येस, आता ते होतच आहे. येस, 25 तारखेची वाट बघायची आणि मला खात्री आहे की चित्रपट बघताना तर सरप्राईज मिळेलच आणि लोक सगळ्या प्रकार अनुभवतील. म्हणजे रडायला पण येईल त्यांना, हसायला पण येईल, प्रचंड राग सुद्धा येईल काही गोष्टींचा. कधी कधी एकदम फायटिंग बघितल्यानंतर उसळून पण निघतील, काही लोकांची जिद्द जागी होईल आणि काही लोक जबरदस्त नाचतील या सगळ्या गाण्यांवर, कारण एकूण एक गाणं जबरदस्त झालेलं आहे आणि मी ऐकलेलं आहे. <laughs> तर येस, अजून पुढचे प्रश्न कोणाला काही नाही? प्रश्नच मिटला.
प्रश्न भेटलेले आहेत.
येस,
तर
वन ऑन वन करायचं,
प्रश्न सगळी
आधीच दिलेली आहे.
सगळ्यांना
काय झालं?
उत्तर, सगळी उत्तरी वन ऑन वन घ्यायचं सगळ्यांना.
वन ऑन वन करायचं.
एक एक झुंड में नहीं, शेर अकेले आते हैं म्हणतात ते. हा, सब शेर अकेले जाएंगे.
मेरी ये झुंड में आते, ये सब शेर है जो अकेले आते हैं
हाँ, जो अकेले आते हैं. ओके, तर हा, येस, एक प्रश्न येतोय इकडून.
और शेरनियां जरा ज्यादा ही है यहाँ पर. बोला ना.
माईक आहे इकडे.
पाणी बिणी आहे का?
सॉरी, एक देतो आहे ना.
हा,
सर्वप्रथम suraj chavhan, तुझं खूप खूप अभिनंदन बिग बॉस जिंकल्यानंतर.
धन्यवाद ताई.
आणि आता तुझा पहिलाच मूवी येते केदार सरांबरोबर. तर सर, तुम्हाला म्हणजे सूरजला कसं वाटलं मूवी करताना, म्हणजे फिलिंग काय वाटलं सरांचा पिक्चर होतोय त्याबद्दल थोडं काय सांगशील का?
कशाला कोरड पडली?
सरांनी एवढी मोठी संधी दिली तर मी त्यांचं मनापासून आभार मानतो. माझ्यासाठी लय कठीण होते, ऍक्टिंग मला करायची नव्हती आणि काय ऍक्टिंग त्यांनी सांगितलेलं, ऍक्टिंग कुणी केली तर माझ्याची पंगा आहे डायरेक्ट असं म्हणलं. त्यांना माझा साधा स्वभाव आहे तसाच पाहिजे होता आणि मी मनापासून तसाच आहे आणि त्यांना पाहिजे होतं ते दिलंय.
क्या बात आहे. असं या उत्तम पॉझिटिव्ह नोटवर ऍक्टिंग करायची नव्हती हे मला सांगण्यात नव्हतं आलं.
नाही, तुझ्यासाठीच होतं ते वाक्य, खरं तुझ्यासाठीच वाक्य होतं ते.
माझ्यासाठीच ते वाक्य होतं.
हा
ते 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 याच्याकडे गेलं.
हा,
आता बघा मला शिव्या पडतील आता. पण एनिवे, त्या सरांनी कास्टिंग एकदम परफेक्ट केलेलं आहे. सरांचं कास्टिंग नेहमीच भारी असतं आणि त्यांनी तशीच कॅरेक्टर्स निवडलेली आहेत. हे गाणं आता तुमच्या सगळ्यांसाठी मी दाखवलेलं सगळ्यांना युट्यूबवर बघायला मिळणार आहे, बाकी सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर ऐकायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. आणि या गाण्याच्या लॉन्चसाठी तुम्ही आलात त्याच्याबद्दल धन्यवाद. एकच सांगतो, वाजीव दादा, दादा बिझी आहेत.
वाजवाना मॅक्सिमम
मॅक्सिमम
बुक टिंगूर.
thank you, thank you.
Thank you. एकदा गाणं होतं आणि मग तुम्ही वन ऑन वन घ्या.